हिंजवडीतल्या वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर पुणे PMRDA कडनं आज पहिली कारवाई होणार आहे. marunji ते फेज 2च्या wipro circle मार्गावरचं अतिक्रमण हटवायला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण हटवायला सुरुवात केली आहे. marunji ते wipro circle असा 2.5 किलोमीटरचा हा मार्ग 2200 मीटर आहे, मात्र 300 मीटर मार्ग गेल्या 2 वर्षांपासून रखडलेला आहे. शेतकरी आणि इरिगेशन यांच्यातील वादातनं या मार्गाचं काम पूर्णच झालं नाही. मात्र सध्या ही जमीन इरिगेशनच्या नावाने असल्याचा पुरावा PMRDA कडे आहे, असा दावा महानगर आयुक्त yogesh mhaske केलाय.
जगाच्या नकाशावर IT park म्हणून ओळखलं जाणाऱ्या हिंजवडीचं वॉटर पार्क झालं आणि त्यानंतर hinjewadi समस्याग्रस्त कशी आहे हे चर्चेत आलं. त्यातलं सगळ्यात प्रमुख कारण आहे ही वाहतूक कोंडी. गेल्या अनेक वर्षापासून इथं ITNसना आपल्या कंपनीत येण्यासाठी आणि घरी जाण्यासाठी जवळपास 2-2 तासाचा प्रवास जो आहे तो या ठिकाणी करावा लागतो आणि हीच बाब लक्षात घेऊन पुणे PMRDA कडून हा फेज 2 मधला मार्ग जो आहे 300 मीटरचा खुला करण्यासाठी आजपासून कारवाईला सुरुवात होणार आहे.
आमची नाराजी अशी आहे की आम्हाला रस्ता करण्यासाठी विचारात घेतलेला नाहीये. स्थानिकांची सर्वसामान्य एकच मागणी आहे की रस्ता करताना दोन्ही शेतकरी जे असेल त्या दोन्ही शेतकऱ्यांच्या जागेतून अर्धा अर्धा रस्ता टाकायचा आहे. पण सरकारने ही पूर्णपणे स्थानिकांच्याच शेतातून रस्ता करण्याची पूर्ण त्यांची दिशा आहे, त्या दिशेला आम्ही विरोध करत आहे. आमची एकच मागणी आहे की पूर्ण रस्ता करा, पण तो शेतकऱ्यांच्या जागेतून अर्धा करा आणि बिल्डर आणि कंपनीच्या जागेतून अर्धा करा.
आज या ठिकाणी आज डीपी कॅन्सल झाला, डीपी मध्ये हा रोड आहे. आज तिथं ह्यांच्या शेतकऱ्यांची दुकान आहे, कुठलं मोबदला नाही त्यांना. लेखी द्या ना तुम्ही काहीतरी. याच्या बदल्यात तुम्हाला आज यांच्या ह्या MIDC मध्ये आमची 69 गुंठे जमीन गेलेली आहे. उर्वरित जमिनीवरती शेतकऱ्यांची आज ही मुलं आहे, आज यांचं इथं काय ना काय 2 रुपये रोजगार चालू आहे. त्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट योग्य मोबदला द्या.
म्हणजे तुम्हाला मोबदला हवा योग्य
आणि स्थानिक पलीकडे जी बिल्डर लॉबी आहे, पलीकडे जे व्यावसायिक आहे त्यांच्याकडनं अर्धा रोड घ्या ना.
प्रत्यक्षात मात्र कठोर कारवाई का होत नाही, यामागे काही गौड बंगाल आहे का, असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय. नाजिमुल्ला, ABP Majha, Hinjewadi, Pune.